हॅलो फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या नवीन आणि इम्पॉर्टंट व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो विषय आहे, विषय सहकार मीन्स कोऑपरेशन, या विषयाच्या पुढच्या आणि शेवटच्या IMP क्वेश्चनला सुरुवात करतो. आपला पुढचा प्रश्न आहे म्हणजे शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न आठवा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यालाच म्हटलं जातं खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, कंसामध्ये म्हणलेले सविस्तर ऑब्लिक दीर्घोत्तरी प्रश्न. तर हे तुम्हाला समजावं म्हणून लिहून दिले सविस्तर दीर्घोत्तरी प्रश्न नेमकं काय असतं, कारण पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा. बऱ्याच वेळा तुम्हाला मुलं शॉर्टमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करतात, म्हणून आपण दिलं आहे की सविस्तर किंवा दीर्घोत्तरी, म्हणजे याचं उत्तर कसं असलं पाहिजे, हे ब्रॉड असलं पाहिजे, जास्त प्रमाणात असलं पाहिजे. तर पुढील प्रश्न उत्तर लिहा, दोनपैकी एक तुम्हाला लिहायचा आहे, गुण असणार आहे 8. दोनपैकी एकच लिहायचं आहे, किती लिहायचं आहे? 1. गुण किती आहे? 8. पण मित्रांनो, त्याआधी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो याआधी जो IMP प्रश्न होता पत्रलेखन म्हणजेच थोडक्यात उत्तर तो आपण समजून घेतला होता. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि आता आपण आपले जे काही प्रश्न आहे ते समजून घेऊया. तेव्हा पहिलं काय आहे, व्यवस्थापन समितीची कार्य सविस्तरपणे स्पष्ट करा. एक नंबर काय आहे, व्यवस्थापन समितीचे कार्य सविस्तरपणे स्पष्ट करा. त्यानंतर 2 नंबर आहे, सचिवाची व्याख्या सांगून आदर्श सचिवाचे गुण स्पष्ट करा. 2 नंबर काय आहे, सचिवाची व्याख्या सांगून आदर्श सचिवाचे गुण स्पष्ट करा. त्यानंतर 3 नंबर आहे, सभासदाचे अधिकार आणि जबाबदाऱ्या सविस्तरपणे स्पष्ट करा. 3 नंबर काय आहे, सभासदांचे अधिकार आणि जबाबदाऱ्या सविस्तरपणे स्पष्ट करा. 4 नंबर आहे, सभा म्हणजे काय, सभांचे विविध प्रकार स्पष्ट करा. सभा म्हणजे काय, सभाचे विविध प्रकार स्पष्ट करा. आणि 5 नंबर आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था कायदा. महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था कायदा 1960 मधील सभेबाबतच्या कायदेशीर तरतुदी स्पष्ट करा. 5 नंबर काय आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था कायदा 1960 मधील सभेबाबतच्या कायदेशीर तरतुदी स्पष्ट करा. आपले हे 5च प्रश्न होते की जे तुम्हाला 100% बोर्डामध्ये विचारले जातील. त्यापैकी तुम्हाला कोणतीही 2 विचारले जातील, तुम्ही किती लिहायचं आहे, 1, आणि गुण किती असणार आहे, 8. तर मित्रांनो, आता आपण हे प्रश्न समजून घेतले, पण सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की ह्या प्रश्नाचं उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहिलं पाहिजे किंवा बोर्डाला हे उत्तर कसं अपेक्षित आहे, ते मित्रांनो आता आपण कंटिन्यू समजून घेणार आहोत. व्हिडिओ हा कंटिन्यू सुरू ठेवायचा आहे. आता मित्रांनो, आपला जो प्रश्न आठवा होता, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा, हा प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये कसा लिहायचा ते आता आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिले ही कन्सेप्ट क्लिअर करा की बोर्डाचा आन्सर पेज कसं असतं ते तुम्हाला समजलं म्हणजे तुम्ही त्यापुढे त्याचं उत्तर लिहू शकता. मग पुढचा प्रश्न आला ते उत्तर कसं लिहायचं. तर बघा, एक तुम्हाला डेमो प्रश्न ठेवलेला आहे. काय म्हणलेलं आहे, व्यवस्थापन समितीची कार्य सविस्तरपणे स्पष्ट करा. प्रश्न काय, कार्य स्पष्ट करायचे तुम्हाला. आता पहिले आपण पेज समजून घेऊ, मग पुढे त्याचं उत्तर बघूयात कसं आहे.
बरं, हे आहे तुमचं बोर्डाचं ॲन्सर पेज. साधारण तुमचा पेपर जो असतो तो साधारण एक 26 पानाचा, 24 ते 26 पानाचा पेपर असतो. तर ह्याच्यामध्ये एक पेज घेऊ आपण त्यातलं. असं इथं वरती एक समासारखं असते, एक पट्टी असते आणि इथे खाली एक समास असतो इथे असा. इथे छोटे छोटे कॉलम असतात. ह्या कॉलममध्ये जे व्यक्ती तुमचे, जे टीचर्स तुमचे पेपर तपासणार आहे बोर्डाचे, ते इथे तुमचे मार्क्स फिलअप करत असतात की जो काही पर्टिक्युलर प्रश्न आहे त्याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळाले. मग आता उदाहरण घेऊ आपण की हा तुमचा क्वेश्चन नंबर आहे, इथं आहे प्रक्रिया, त्याला मराठी प्रश्न क्रमांक म्हटलं जातं. इथे असा एक कप्पा असतो. तर कितवा प्रश्न आहे? 8वा. आपला बोर्डाचा नियम काय आहे मित्रांनो की नवीन प्रश्न सुरुवात कुठे करायची, नवीन पानावर करायची. आता आपण हे नवीन पेज घेतलं, प्रश्न नवीन, सुरुवात कुठे केली, नवीन पाना सुरुवातीला केली. आता मी तुम्हाला काही प्रश्न लिहून दाखवणार नाही आणि तुम्ही प्रश्न बोर्डामध्ये लिहित नाही. समजा आपण घेऊ की तुमचा हा प्रश्न आहे, असा काय प्रश्न आहे, व्यवस्थापन समितीचे कार्य सविस्तरपणे स्पष्ट करा. त्याच्यानंतर तुम्ही इथे काय करता, इथं असं उत्तरचा बाण करता, इथं उत्तर लिहितात. सगळ्यात पहिले एक गोष्ट क्लिअर करा, प्रश्न काय आहे, व्यवस्थापन समितीचे कार्य सविस्तरपणे स्पष्ट करा. तुम्ही काय करत असाल की डायरेक्ट उत्तरमध्ये लिहिलं व्यवस्थापन समितीचे कार्य आणि उत्तर लिहिलं, ही सगळ्यात चुकीची कन्सेप्ट आहे. उत्तर कसं लिहायचं, सुरुवात कशी करायची समजून. ज्यावेळेस ब्रॉड क्वेश्चन याच्यामध्ये सहकारमध्येच नाही, SV मध्ये असू द्या, OCM मध्ये असू द्या, ज्यावेळेस तुम्हाला ब्रॉड क्वेश्चन विचारला जातो, इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा असू द्या, त्याचं उत्तर कसं लिहिलं पाहिजे ते पुन्हा एकदा समजून घ्या. इथं उत्तर तुम्ही लिहिलं की सगळ्यात पहिले येतं अर्थ. इथं पहिले व्यवस्थापन समितीचे कार्य आहे ना, मग व्यवस्थापन समितीचा अर्थ तुम्ही इथे लिहा, हे तुमचा अर्थ संपल. त्याच्या इथे येतो व्याख्या, इथं अर्थ आहे, तुम्ही इथं प्रस्तावना सुद्धा लिहू शकता, प्रस्तावना सुद्धा लिहू शकता. आता काही वेळा काय होतं की असं विचारतं व्यवस्थापन समिती म्हणजे काय, व्यवस्थापन समितीचे कार्य स्पष्ट करा, असा अर्थ व्याख्या लिहा. तसं व्याख्या जर नाही लिहिली तर मग प्रस्तावना आणि अर्थ लिहिला तरी चालतो. असं लिहिलं. आता सुरुवात करा तुमची व्यवस्थापन समितीची कार्य. आता मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या की व्यवस्थापन समितीची कार्य आहे ती भरपूर आहे, 10 पेक्षा जास्त कार्य आहेत. आता तुमचा प्रश्न किती मार्काला आहे, 8 मार्काला आहे. किती, 8. 8 मार्काचा प्रश्न आहे. तर त्याच्यामध्ये विभाजन कसं आहे ते समजून घ्या. या अर्थाला तुम्हाला मिळणार 1 मार्क, तुमचं व्याख्याला मिळणार 1 मार्क आणि जी कार्य आहे तिला मिळणार 6 मार्क. किती मिळणार, 6. मग बोर्डाचा नियम असा आहे की एका मार्कसाठी एक मुद्दा लिहावा लागतो. मग 6 मार्क तुम्हाला किती मुद्दे लिहिले पाहिजे, तुम्ही 6 मुद्दे लिहिले पाहिजे. किती, 6. पण आपण लिहिताना 8 मुद्दे लिहायचे. किती लिहायचे, 8. आता मी तुम्हाला 8 मुद्दे का लिहायला लावले तुम्हाला मी ते पुढे सांगणार. दुसरं पेज घेऊ आपण, याच्या पुढे कंटिन्यू आपल्याला करायचं आता पेज. हा तुमचा समास, हा इथे वरती एक समास, इथे जे छोटे छोटे कप्पे जे तुमचे पेपर आठवा प्रश्न, क्वेश्चन नंबर मीन्स प्रश्न क्रमांक. आता इथे व्यवस्थापन समितीचे कार्य होते, इथे तुम्ही नंबर 1 टाकला, रोमन अंक 1, इथे पॉईंट लिहिला, इथे त्या पॉईंटचं एक्सप्लेनेशन लिहिलं. इथं नंबर 2 मी रोमन अंक टाकतोय, इथं पॉईंट लिहिला, इथं त्या पॉईंटचं एक्सप्लेनेशन लिहिलं. इथं नंबर 3, इथे पॉईंट लिहिला, इथे त्या पॉईंटचं एक्सप्लेनेशन लिहिलं. इथे नंबर 4, इथे पॉईंट लिहिला, इथे त्या पॉईंटचं एक्सप्लेनेशन लिहिलं. नंबर 5, इथे हा पॉईंट लिहिला, इथे त्याचं एक्सप्लेनेशन लिहिलं. आणि नंबर 6, इथे पॉईंट लिहिला, इथे त्याचं एक्सप्लेनेशन लिहिलं. असे 6 पॉईंट, पण तुम्ही लिहिताना 8 लिहायचे. आता त्याच्यात तिसरं पेज घ्यायचं परत. तुम्हाला समजलं पहिले, हे बघा, पहिला अर्थ लिहायचा, त्यानंतर व्याख्या लिहायची. आता तुम्हाला 1 1 2 मार्क्स मिळणार. उरले किती? 8 म्हणून 2 गेले, 6 मार्क्स उरले. तर 6 मार्क्स तुम्हाला व्यवस्थापन समितीचे कार्य आहे. आता तुम्हाला पुस्तकामध्ये कुठे डायजेस्टमध्ये अपेक्षितमध्ये 10पेक्षा जास्त कारण आहे, मग आम्ही किती लिहायची? तर बोर्डाचा नियम आहे एका कारणासाठी एका मुद्द्यासाठी 1 मार्क. मग तुम्हाला 6 मुद्दे लिहायचे 6 मार्कासाठी. किती मुद्दे? 6. पण आपण लिहिताना 8 लिहायचे. आता 8 का लिहायचे ते समजून घ्या. काही वेळा काय होतं, आपण घाईघाईमध्ये लिहितो. समजा एखादा पॉईंट, एक पॉईंट आणि एक एक्सप्लेनेशन असं धरू आपण, एक्सप्लेनेशन हे जर चुकलं, समजा रॉंग असेल तर साहजिक आहे ना तुमच्या जिथे मार्क्स कट होतील ना. तर तुम्ही एखादा पॉईंटच चुकवला, दुसरा कोणता तरी पॉईंट लिहिला किंवा काहीतरी वेगळंच एक्सप्लेनेशन लिहिलं, चुकणार. मग मला हे सांगायचं, तुम्ही 8 मुद्दे लिहिले, आपण घेऊ की त्यात 2 मुद्दे तुमचे चुकले, की चुकले 2, मग तुमचे बरोबर किती आले? 6 मुद्दे हे बरोबर आले. किती बरोबर आले? 6. मग तरी तुमचं 8 मधून 2 चुकताय, तुम्ही लिहिले 2 एक्स्ट्रा होते ना, ते 2 चुकले समजा, 6 बरोबर आले, म्हणजे तुम्हाला इथे 8 पैकी 7.5, 7.5 मार्क्स इथे या प्रश्नामध्ये मिळतात. तर अशा पद्धतीने आपला सहकारचा जो शेवटचा प्रश्न होता, सविस्तर उत्तर लिहा किंवा पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा, तो आपण समजून घेतला. तुम्हाला व्हिडिओ समजला असेल असं मी गृहीत धरतो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मित्रांनो आपले इकॉनॉमिक्स, OCM, SP आणि कोऑपरेशन चारही विषयाचे IMP questions पूर्ण झालेले आहेत. आणि आपले आता वेळ आली आहे जी रिव्हिजनची, की रिव्हिजन आता ह्यापुढे आपले 2-3 दिवसामध्ये सहकारचा आणि त्याच्या आधी OCची रिव्हिजन ही सुरू होणार आहे. तरीही तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.